नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. उत्तर महाराष्ट्रातून लोकमत खान्देश पॉलिटिकल आयकॉन पुरस्काराने अमोल शिंदे सन्मानित. पाचोरा व भडगाव विधानसभा निवडणुकीत युवा नेते अमोल शिंदे यांना लोकमततर्फे लोकमत पॉलिटिकल आयकॉन्स ऑफ खानदेश या पुरस्काराने गौरवण्यात आले. आज दिनांक 3 ऑक्टोबर 2024 गुरुवारी रोजी कोल्हे हिल्स येथील एका दिमाखदार समारंभात ग्रामविकास मंत्री नामदार गिरीश महाजन, पाणीपुरवठा मंत्री नामदार गुलाबराव पाटील यांच्या हस्ते अमोल शिंदे यांना लोकमत पॉलिटिकल आयकॉन्स ऑफ खानदेश या पुरस्कार देण्यात आला. या प्रसंगी व्यासपीठावर खासदार श्रीमती स्मिताताई वाघ, धुळे येथील आमदार अमरीशभाई पटेल, माजी विधानसभा अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी खासदार डॉक्टर उल्हास पाटील, लोकमतचे संपादक किरण अग्रवाल उपस्थित होते. या निमित्ताने खानदेशातील निवडक पुरस्कारार्थी नेतृत्वाचा प्रोफाईल असलेले कॉफी टेबल बुक मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. खानदेशातील राजकारण आणि समाजकारणात क्रियाशील असलेल्या गुणवंत नेतृत्वांचा सन्मान या सोहळ्यांच्या निमित्ताने झाला. लोकमतचे कार्यकारी संपादक किरण अग्रवाल यांनी प्रस्ताविक केले. श्रीमती अपूर्वा वाणी यांनी सूत्रसंचालन केले. लोकमतचे महाव्यवस्थापक गौरव रस्तोगी यांनी आभार मानले. हा पुरस्कार स्वीकारताना अमोल भाऊ शिंदे यांच्या समवेत भडगाव तालुका अध्यक्ष सोमनाथ पाटील, पाचोरा पंचायत समितीचे माजी सभापती बन्सीलाल बापू पाटील, भाजपा जिल्हा अध्यक्ष प्रदीप बापू पाटील, विधानसभा क्षेत्र प्रमुख संजय पाटील उपस्थित होते.
निगर्वी, निर्व्यसनी आणि निष्कलंक अशा व्यक्तिमत्वाचे धनी असलेले अमोल शिंदे यांना तरुणांनी आपला आदर्श नेतृत्व म्हणून संबोधलेलं आहे. त्यांना भरघोस अशा शुभेच्छा देऊया त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी आणि आमंत्रित करणार आहोत अब्दुल अजीज सालार यांना.
आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.